थु! कांदे नाही लावायचे का? इथं फार काहीच केलं नाही, वावर फार मोकळे. रोप टाकलंय का? हा हा. काय हा ना, मग काहीतरी करायला पाहिजे ना. हड. मी लावला तर वाड्यावर मोबाईल चार्जिंगला, पण लय झाला नाही, त्यामुळं म्हंटल मग लाईट नव्हती का काय काय माहिती. हड. थु! खिलारी. हड. थु! खिलारी, तुला बकरांमध्ये जमत नाही का? बोला, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. आज फक्त 20 मिनिटच आपली लाईव्ह होणार आहे. चार्जिंग कमी मोबाईलला. आणि आपल्या सुंदरताई आल्या, ते एक नंबर म्हणतायत, लाईक डन. धन्यवाद सुंदरताई. झालंय का जेवण? जय मल्हार, जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. स्वागत आहे बरं का ताई आपलं. आज मोबाईलला चार्जिंग कमी आहे. आता जाणार आहे वाड्यावरती मी चार्जिंगला पण बकरांकडे थोडा वेळ घेणार आहे लाईव्ह एक 10-15 मिनिटं आणि मग वाड्यावरती जाणार आहे. आज डबा पण नाही आणलेला, मग डबा बी. हो, झालं जेवण. Good afternoon. दादा गेले का ड्युटीवर? आणि आपले गावडे दादा पण आलेत. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी दादा, स्वागत आहे आपलं. काय चाललंय, कुठं आहे ड्युटी? खूप खूप अभिनंदन. पटापट कमेंट करा. आज 20च मिनिटं लाईव्ह आहे आपली. हो, दादा गेले का? तर दादांनी आपल्या गणपत दादांना पण सांगितलं का वहिनी साहेब अन तुमच्या वहिनी साहेब लय हसतायत आपल्याला, नवरदेव नवरदेव म्हणून. म्हटलं आहेच नवरदेव. भागवत दादा म्हणत आहेत, तुम्हाला टाइम कसा भेटतो लाईव्हवर येण्यासाठी? आता वेगळं कसं सांगू तुम्हाला? गावडे दादा काय चाललंय? सुंदरताई काय चाललंय तुमचं बोला. आवरून आम्ही लाईव्हवर येत असतोय भागवत दादा. बिनकाम सोडून नाही येत, सगळं काम आवरूनच लाईव्ह घ्यावा लागतोय. बघा बकरांचं बी म्हणजे बकरं बी चारायचं काम चालू आहे आणि हे पण काम चालू आहे. अशी काय कमेंट केली तुम्ही?
गावडे दादा म्हणतायत घरचीच आहे, घरीच आहे मी आज. हो का दादा, जेवण केलंय का? ताई सुंदर ताई म्हणत आहेत निवांत आहे. चला पटपट लाईक करा. भागवत दादा चांगली कमेंट करा आणि लाईव्हला लाईक पण करा. लाईक करायचं सोडून तुम्हाला टाइम कसा भेटतो लाईव्हवर येण्यासाठी? अशी काय कमेंट करताय तुम्ही? स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती मेंढपाळ धनगर. आम्ही काम बघून करतोय लाईव्हचं काम. सुंदरताई गावडे दादा थांबून राहा. सीसीवरची मंडळी बोला पटापट चला. काय खाल्ला सुंदरताई? गावडे दादा जेवण झालंय का? आणि हे आपले गावडे दादा आहेत ना, देवीदास दादा गावडे, हे पोलीस आहेत बरं का. वहिनी साहेब नमस्कार, जय मल्हार. जय मल्हार दादा, रामकृष्ण हरी. दादा म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद. कामावर आहे का घरीच आहे दादा? खूप थंडी बरं का इकडे आज. ज्यांना ज्यांना बोलायचं ना त्यांनी मी स्पष्ट सांगत असते, त्यांनी छान कमेंट करायच्या. मला अशी वाकडी कमेंट केलेली अजिबात आवडणार नाही बरं का. त्यांनी नाही लाईव्हला आलं तरी चालतंय माझ्या. काय त्याच म्हणजे आम्ही काय त्याच यूट्यूब चॅनलवरच जगत नाहीये. आपलं चला बुवा एक आपले नवीन माणसं ओळख होते आणि चला आपलं काम बघून करायचं असतं हे. तर ज्यांना चांगली कमेंट करायची त्यांनीच येऊ शकता माझ्या लाईव्हवरती. ज्यांना अशा वाकड्या कमेंट करायच्या त्यांनी नाही आलं तरी पण चालेल, कारण मला नाही जमत अशी वाकडी कमेंट केलेली. आम्ही असं काम करून करत असतो हे, आम्हाला कामाचं बी टेन्शन असतंय आणि सर्वच बघायचं असतंय, त्यामुळे आम्हाला वेळ बी नाहीये तुमच्या अशा वाकड्या कमेंट वाचायला. दादा म्हणताय सॉरी ताई, सॉरी नाही, तुम्ही कमेंट चांगल्या करीत जा भागवत दादा. तुमचं मनापासून अभिनंदन, मी तुमचा रिस्पेक्ट करते, त्याचा तुम्ही फायदा नका घेऊ. गावडे दादा म्हणत आहेत हो ताई जेवण चालू आहे. आणि नवले दादा म्हणत आहेत कामावर आहे वहिनी. हो का दादा? शुभ दिवस. आज गुरुवार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सर्वांना. आणि आपल्या सुंदर वही ताई म्हणत आहेत चपाती भाजी भाकरीचे तुकडे. अरे वा छान, खूपच छान ताई. दादा गेले असेल कामावर. भागवत दादा म्हणत आहेत लाईक डन, धन्यवाद दादा. म्हणजे आपल्या मेंढपाळ धनगर या लाईव्ह वरती सर्व फॅमिली खूप छान आहे भागवत दादा. आणि त्यात जर एखाद्याने जरी वाकडी कमेंट केली तर सगळी फॅमिली त्याच्या विरोधात बोलते. त्यामुळे तुम्ही म्हणजे छानच कमेंट करा. तुम्ही काय आज नवीन नाही येत लाईव्ह वरती, पण वेळ कसा भेटतो म्हणजे सगळं काम आवरूनच यावं लागतंय दादा. बघा बकरं चारून आणि हे बघा निवांत थांबलेले, त्यामुळं तेवढ्यात तेवढं सगळंच ऍडजस्ट करावं लागतंय आपल्याला. त्यामुळे छानपैकी सर्वांनी सपोर्ट करा. गावडे दादा काय काम चालू आहे घरी? आणि हे गावडे दादा आहेत ना, हे पोलीस आहेत आपले. बरं आहे का? <laughs> बकरांचं कस काय? दशक्रियाला आलते का? अहो आमच्या तर लक्षातच नाही. सकाळी सकाळी हे गेलते एक वावर बघायला आणि मौतीच्या टायमाला तिथंच होतं जवळ, मग पण आज ध्यानातच नाही. मग नंतर पोपट मामा इकडे आले, मग नंतर म्हणायला लागले पोराव तुम्ही आले का नाही? म्हटलं अजिबातच लक्षात नाही, गडबडीत ध्यानातच राहील नाही आज. वाड्या का इथं पिकअप पशी फ्लावरच्या वावरात राहुल शिवले. बरे आहे सगळे आकांते बरे आहे का? बरं या मग. आमचं बरं आहे सगळ्यांचं. बकऱ्याला चारा आहे का?
मग आम्हाला बी आता सध्या भेटते बघून बघून, पण एवढं नाही. बाबा तुमचेच आहे का? बरं बरं, या मग हा. मामांनी सांगितलं तर तुम्ही आले म्हणून. भेटले असे पोपट मामा खेमनर. या मग. सुंदरताई म्हणताय जाऊ द्या वहिनी, टेन्शन नका घेऊ. नाही नाही, टेन्शनचं काय नाही, पण मला ना ताई नाही आवडत हो. आपण एवढं म्हणजे नाही का आपलं जीवन एवढं रानावनात आपण फिरत असतोय आणि एवढं कष्ट करून आपण हे बी काम करत असतोय, म्हणजे काही आपण यातून आपल्याला काही म्हणजे पैसे बिशे भेटावं याचं काहीच हे नाही. पण चला, एक आपली नवीन ओळख, आपली तरी कधी ओळख झाली असती असंच नाही का. मग त्यामुळं चालू आहे आपलं. पण अशी मला वाकडी कमेंट केली ना लय म्हणजे राग येतो मला. आणि नवले दादा म्हणत आहेत कोण आहे तो खराब कमेंट करणारा वहिनी? तर खराब पण नाही केली त्यांनी कमेंट लई, पण जाऊ द्या आता दादा. ते भागवत दादा त्यामुळं बी आपल्याला बी थोडंसं वेगळंच वाटतं ना. तुमच्या देखत असत्यातच एखाद जण असतंयच. आता त्यांनी सॉरी म्हटलंय दादा, जाऊ द्या. कापूस वेचणी चालू आहे ताई आज. हो का दादा? चालतंय चालतंय, तरी पण लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल अभिनंदन. सुंदरताई म्हणतायत तो ना, आणि <laughs> सुंदरताई म्हणत आहेत हो ना, बरोबर ना ताई. अहो म्हणजे कष्ट बकरावाल्यांचं जीवन म्हणजे एवढं सोपं नाही बरं का सुंदरताई. नवले भाऊला माहिती, नवले भाऊ आमच्या घरी येऊन गेलेले आहेत आम्हाला भेटायला. तर आमची किती धावपळ असते ती. नवले भाऊ भेटायला आलते, त्यांच्यासोबत थांबायला आणि बोलायला पण वेळ नव्हता आम्हाला. तर एवढं काही सोपं म्हणावं इतकं सोपं नाही बा मेंढपाळांचं जीवन. सर्वच, माझंच नाही, आपले बारा महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात जेवढे मेंढपाळ आहेत ना तेवढ्यांची बी लय हाल असतात. केलेलं कधी कधी पाणी मोटर चालू असली तर नाही बरं का मोटर बकरं टाकून. भालेराव दादा म्हणताय रामकृष्ण हरी पप्पू दादा, वहिनी साहेब नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे आपलं लाईव्ह वरती. आणि फ्लावर चारून आणले. ताई म्हणत आहे तुम्ही म्हणा ना मग तुम्ही दुसऱ्याच्या लाईव्हला बघता तसं तेवढा वेळ मी लाईव्ह घेते म्हणा. <laughs> असं जाऊ दे आता सांगितलंय त्यांना. भालेराव दादा काय चालू आहे? आणि सुंदरताई हसत आहेत. <laughs> तर काय नाही, मला म्हणजे नाही का ती असं मला सगळं सांगतात, पण असं माझा स्वभावच असा आहे ना, माझी एकदम चिडचिड होते. मला जर अशी कमेंट आली ना तर मला नाही आवडत अशी कमेंट करायला, कारण आपण एकदम सर्वसाधारण माणसं आहे. दादा म्हणत आहे जय मल्हार जय मल्हार जय मल्हार. आणि ते समोरची व्यक्ती तसं असली तर तसं बघून तुम्ही कमेंट करू शकता, पण आपल्याला एवढं रानावनात फिरून कामधंदा करायचा आहे, त्यातून आपण हे करतो युट्यूबचं काम. तर समोर तुम्ही कशी लाईव्ह चालू आहे हे बघून तुम्ही कमेंट करू शकता ना. बालेराव दादा जेवण केलंय का? गुलाब दादा जेवण केलंय का?
नवले भाऊंनी आमची परिस्थिती बघितलेली आहे डोळ्यांनी येऊन. दिवसभर माझी भेट नाही झाली तर दिवसभर थांबून राहिले होते. आणि मी पुन्हा दादा एक नंबरला गेले भेटायला आणि परत दादा बाकरांकडे आले तेव्हा मी नवले भाऊंला पुन्हा भेटायला गेले. तर उभ्या उभ्याच फक्त उभं राहूनच बोललो आणि एक कपभर चहा करून दिला फक्त दादांना आणि दादा पण गेले आणि मी पुन्हा लगेच बाकराकडे आले. तर अशी धावपळीचं जीवन असतंय बरं का आमचं. एवढा काही वेळ निवांत नसतंय आमचं काही. बोला चला पटकन, कारण आज मोबाईलला चार्जिंग बी कमी आहे आपल्या. जायचंय मग वाड्यावरतीच बकरं घेऊन पुन्हा एकदा. डबा राहिलेला आहे घरी वाड्यावरती, वाडा पण जवळच आहे. आणि मग चार्जिंगला लावणार आहे मोबाईल थोड्या वेळ, एक 10-15 मिनटं, 10 लाईक झाले तरी आपली लाईव्ह बंद होईल. ताई त्या दिवशी कधी आल्या तिकडून गेल्या होत्या, ऑर्डर होती तिकडून. सुंदर ताई. भाऊ कुठं गेले? ते पण आहेत इथंच वाड्यावरतीच आहेत ते. बारकाले कोकरं होते. आणि आज आपल्याला आजच्याच दिवस वाडा एका जाग्यावर आहे ताई. मग उद्या आपल्याला वाडा उचलायचा आहे. तर त्यांना म्हटलं कांद्याचं शेतबीत आहे ना, कांद्याचं वावर भेटले लाल कांद्याचं, तर म्हटलं या ते वावर बघून. आणि नवले दादा म्हणत आहेत बरोबर आहे वहिनी, धावपळ कष्ट खूप आहेत. हो ना नवले दादा. आणि आपले दादा आलेत लिओ की मस्ती, नमस्कार म्हणत आहेत. नमस्कार. गोकुळ दादा म्हणत लाईक डन वहिनी साहेब, धन्यवाद. सुंदरताई म्हणत आहेत काल हो हो बरोबर. नातीन वाजले वारले म्हणायचंय का तुम्हाला? काय म्हणायचं ताई? दादा म्हणताय आमचे 5 एकर कापूस वेचून रान मोकळे झाले आहे ताई, बकरं घेऊन या चारायला. नक्कीच नक्कीच. गोकुळ दादा म्हणत आहे जेवण झालं का वहिनी? हो जेवण करायचंय, अजून जेवण नाही झालं. संगीता ताई नमस्कार. नवले दादा म्हणत आहेत वहिनी. गोकुळ दादा म्हणत आहेत नवले दादा नमस्कार. पटापट कमेंट करा आणि लाईक पण करा पटापट. एक 4-5 मिनिटातच मी लाईव्ह बंद करणार आहे, कारण म्हटलं आपला रोजचा टायमिंग असतोय, थोडा वेळ घ्यावा. आणि लाईट पण आलेली आहे वाड्यावरती, मग आता मोबाईल चार्जिंगला लावणार आहे. सुंदरताई म्हणत आहेत काल 3 वाजले. हो काल म्हणजे तुम्ही तिकडे ऑर्डर घेतली होती, तिकडे मेकअप करायला गेलं तर तिकडून यायला 3 वाजले का? बरोबर, चालतंय चालतंय बरं का ताई. 7 नंबर लाईक डन केले आहे ताई मी, धन्यवाद गावडे दादा, स्वागत आहे. मनीष ताई बोला. होय जेवण झाले आत्ताच माझे संगीता ताई. आणि गोकुळ आमच्या वरच्या कमेंट गेल्या का? का बरं वहिनी? नवले दादा जेवण झालं का? नवले दादा नमस्कार. भारी वातावरण आहे वहिनी, वाचल्यावर का ताई? होय कसं बकरं आहेत ना, मग सारखं मोबाईलकडे लक्ष नाही देत मी. थोड्या वेळ मोबाईलकडे बघते आणि थोड्या वेळ बकरांकडे बघते, त्यामुळं असं नजरेतून काही कमेंट गेल्या असतील बरं का संगीता ताई. स्वागत आहे तुमचं. रामकृष्ण हरी. मला होतं असं कधी कधी. बरं बरं नवले दादा. चला एक लाईक करा पटकन कुणीतरी, म्हणजे लाईव्ह बंद करायची आहे. अरे वा, आले तात्या भाऊ दादा. आणि ताई म्हणताय श्री स्वामी समर्थ. तात्या भाऊ दादा म्हणताय जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद तात्या भाऊ दादा. लाईव्ह वरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. तब्येत कशी आहे? तब्येतीची काळजी घ्या बरं का जरा. सर्दी पण आहे, वातावरण खूप खराब आहे. मला बी सकाळपासून थोडीशी सर्दी झालेली आहे, कारण पूर्ण हवा सुटलेली आहे इकडं. आणि नवले दादा म्हणत आहेत तात्या भाऊ दादा नमस्कार. गोकुळ दादा म्हणत आहेत तात्या भाऊ दादा नमस्कार. दादा म्हणत आहेत निर्मलाताई नमस्कार. गोकुळ दादा म्हणत तात्या भाऊ जेवण झाले का? आणि तात्या भाऊ दादा म्हणत आहेत नवले दादा नमस्कार. तात्या भाऊ दादा म्हणत आहेत संगीताताई नमस्कार. आणि गोकुळ दादा म्हणत आहेत श्री स्वामी समर्थ. आणि संगीता म्हणत काहीच हरकत नाही वहिनी साहेब. हो ना ताई, हे बघा बकरं आहे आणि सारखं मग मोबाईलकडे बघता येत नाही, थोडंसं त्यांच्याकडे बी एक नजर एक नजर मोबाईलकडे बी द्यावा लागते, त्यामुळं असं होतं कधी कधी. आणि काय हरकत नाही वहिनी साहेब. ताते दादा हो आता बरी आहे तब्येत. हो ना, रात्री लाईव्हला आलतो आम्ही, बराच वेळ थांबलो तुमच्या लाईव्हला, पण तरी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ संगीता वहिनी म्हणत आहेत. धन्यवाद ताई. ताते भाऊ दादा म्हणताय हो जेवण झालं आहे संगीता ताई. आणि संगीता ताई म्हणताय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर संगीता ताई तुम्हाला आता गौरी वाड्यावर आल्यावर नक्कीच दाखवते तुमची सुनबाई. आता ती घरी आहे, आल्यावर नक्कीच दाखवते गपचूप बरं का. तिला जर असं मोबाईल तिच्या समोर न्याला न्याला ना तर तिला बी लय राग येतो. ओके ओके तात्या भाऊ, ताई म्हणत आहेत. तात्या भाऊ दादा म्हणत आहेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद दादा. जेवण केलंय का? वहिनी साहेबांचं काय चालू आहे? तर एक 5 मिनिटामध्येच आपल्याला 10 लाईक झालेत. बोला सर्वांनी पटपट चला. ताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि ताई आपल्या गोकुळ दादाची शाळा बुडू नका बरं का, दादाला शाळेत जाऊ द्या. होड काल का कधी पण गोकुळ घरीच होता. पोट दुखत होतं म्हणी मामी. होड. हो मला माझी सुनबाई दाखवा वहिनी साहेब. हो नक्कीच आल्यावर दाखवते ना तुम्हाला. आता वाड्यावर येते ती सुट्टीला, मला भेटायला येतात ते. हो दाखवा दाखवा. हो नक्कीच दाखवते ना आल्यावरती. राज पण दाखवते, सुनबाई पण दाखवते तुमची. बोला सर्वांनी पटपट चला. सर्वांचं स्वागत आहे मेंढपाळ धनगर या लाईव्ह वरती. फ्लावर चारून आलोय ताई. आणि इथं बघा हिरवाटायला थांबले थोडीशी. आपली गाय पण बसलेली आहे बघा. एवढे बकरा आणि एवढ्या शेळ्या, एक गाय स्वतिता येते संगीता ताई आपल्याकडं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद धन्यवाद. संगीता ताई तुम्ही नाही जात का शेतात वगैरे? घरीच असता का? का दुसरा काही व्यवसाय आहे आपला, म्हणजे काही बिझनेस आहे का, दुकान बिकान? का घरीच असताय का शेतात जाता का नाही? नाही नाही शाळेत.
पण थोडासा ना लोड आलाय त्याच्या पप्पावरती म्हणून लावलाय त्यांच्याबरोबर. हो हो, चालतंय, पण जास्त वेळ नका ठेवत जाऊ घरी. कसं आज नाही गेला तर आजचा अभ्यासक्रम पुन्हा उद्या सर त्याच्यासाठी शिकवणार नाहीये. त्यामुळे शाळा बुडूच नका गोकुळची. तुम्हीच लक्ष द्या या चॅनलकडं. गोकुळ दादाला लय लक्ष नका द्यायला लावू. आता लाईव्ह पण चालू झाली, सुरळीत होईल सगळं. थोडंसं मागं पुढं झालं तरी चालतंय, पण दादाला शाळेत पाठवा. ताई म्हणताय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल मनापासून अभिनंदन. ताई, शेतात जात नाही का तुम्ही? तर बघा, आपले एवढे मेंढ्या आहेत आणि एक गाय आहे आपल्याकडं. होड. बोला सर्वांनी. मनीषाताई आल्या होत्या का? कोण आले होते? लिओ की मस्ती. मनीषाताई होत्या का तोरे दादा होते काय माहीत नाही, पण आल्या होते, एक कमेंट करून गेल्यात. कोण आहे, दादा आहे का ताई आहे सांगा. नाही हो, गावाकडे आहे आमच्या शेत. मी इकडे आष्टीमध्ये आहे. हो का? राशन दुकान आहे पण ते गावाकडेच आहे. हो हो, चालतंय चालतंय. तोरे दादाच आहे वाटतं, नमस्कार केलाय. नमस्कार दादा, रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं. तर चला मग आता सर्वांना बाय बाय, रामकृष्ण हरी. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. आजचा दिवस सर्वांना आनंदमय जावो. अरे ताई, सीमाताई आल्या. सीमाताई म्हणत आहेत नमस्कार ताई. नमस्कार सीमाताई, रामकृष्ण हरी. लाईव्ह नाही हो घेतो, फक्त माझ्या शेजारी येऊन बसतो. हो बरोबर ना. नाही, मी म्हटलं असू द्या, पण जास्त म्हणजे नाही का तुम्ही जास्त लक्ष द्या चॅनलकडं, त्याला अभ्यासच करू द्या असं माझं म्हणणं आहे. कारण आता हे दिवस पुन्हा नाही आहे आपल्याला, आहे वेळ, दादाला अभ्यास करू द्या. राहुल दादा आले तर राहुल दादा म्हणत आहेत जय मल्हार ताई. जय मल्हार राहुल दादा, स्वागत आहे आपलं. लाईव्हला पटकन लाईक करा, लाईव्ह बंद करायची, चार्जिंग कमी मोबाईलला. ताई म्हणत आहे जेवण झालं का? हो, जेवण झालंय. आणि गोकुळ दादा म्हणत आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि सुंदर ताई म्हणताय thank you, thank you, thank you, अभिनंदन. मला कसलं thank you म्हणताय, मीच तुमचे आभार मानले पाहिजे. Welcome welcome ताई. संगीता ताई म्हणताय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. सीमाताई म्हणत आहेत गोकुळ दादा नमस्कार. तर राहुल दादा आणि सीमाताई तुम्ही लाईव्हला लाईक करून घ्या का 5% चार्जिंग राहिलेली आहे. मोबाईलला चार्जिंगला लावायला लागते वाड्यावरती. आज सकाळी लाईट नव्हती, तर लाईक करून घ्या, म्हणजे मग लाईव्ह बंद केली तरी पण लाईक करायचं राहुल जाईल तुमचं तसंच. सीमाताई आणि राहुल दादा लाईक करा मग, चला पटकन. आणि संगीताताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह वरती, अभिनंदन. आज गुरुवार आहे, गुरुवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस सर्वांचा आनंदमय जावो हीच बाळूमामा चरणी प्रार्थना.
ओके करतो. <laughs> ओके ओके, केलंय वाटतं. तुम्ही केलंय का? सीमाताईंनी केलंय, पण केलंय लाईक. कारण राहुल दादा सकाळी मोबाईलला चार्जिंगच झाली नाही. मग आता म्हटलं थोड्या वेळ लावावं. आणि ताई म्हणत आहेत लाईक डन. धन्यवाद सीमाताई आणि राहुल दादा, तुमचं मनापासून अभिनंदन. संगीताताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. राहुल दादा बघा आपले बकर चरून बसलेत थोडा वेळ इथं. आता वाड्याकडे नेणार आहे पुन्हा. आज डबा आणायचा राहिलाय वाड्यावरून. इथं शेजारीच वाडा आहे, तर डबा बी घेऊन यायचं. मग सर्वांचं मनापासून अभिनंदन. रामकृष्ण हरी. जय मल्हार, जय बाळूमामा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राहुल दादा जेव कामावर आहे का? गोकुळ नमस्कार सीमाताई. संगीताताई म्हणत आहेत नमस्कार सीमाताई. तर वातावरण बी ऊन पण पडलेलं आहे ना, हवा पण आहे, थंडी पण वाजते, ऊन बी लागते. राहुल दादा कामावर आहे का घरी आहे? गोकुळ दादा जेवण झालं का? संगीता ताई आहे, सीमाताई. गोकुळ दादा गेलेत इकडं पप्पांबरोबर त्यांच्या. तर त्या सीमाताई आहेत आणि सीमाताई म्हणत आहेत संगीताताई नमस्कार. सीमाताई जेवलात का? आणि राहुल दादा म्हणत आहेत कामावर आहे आहे ताई. हो का, चालतंय चालतंय. कामावर असून सुद्धा सपोर्ट केलाय तर मनापासून अभिनंदन. जय मल्हार दादा. सीमाताई आज उपवास आहे, गुरुवार. हो हो बरोबर, आज गुरुवार आहे बरं का, दत्ताचा वार आहे. आमच्या इथं बी स्वयंभू श्री दत्त देवस्थान आहे बरं का. इथं बी जागृत देवस्थान आहे. सीमाताई, राहुल दादा, संगीताताई. आणि राहुल दादा म्हणतात लाईक डन, धन्यवाद. आणि आपल्या तनुजाताई पण आल्यात, लाईक डन 12 नंबर. धन्यवाद तनुजाताई, खूप खूप स्वागत, अभिनंदन लाईव्ह वरती तुमचं. झाले का जेवण म्हणा. आणि ताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. तनुजाताई जेवण झालंय का? आणि आपल्या तनुजाताई पण न चुक लाईव्हला रोज हजेरी लावतात, तर त्यांचं बी मनापासून अभिनंदन. रामकृष्ण हरी. निर्मलाताई नमस्कार. नमस्कार हो तनुजाताई. ताई म्हणत आहेत संगीताताई, तनुजाताई नमस्कार. आणि सीमाताई म्हणत आहेत हो का संगीताताई. सीमाताई संगीताताई म्हणत आहेत तनुजाताई जेवण झालं का? तर बघा आपली कोणाच्या ना कोणाच्या लाईव्हवरती दिवसातून 4-5-6 वेळा. आणि गुरुपौर्णिमा पण असते इथं, जागृत असं स्वयंभू, म्हणजे नाही घडविला नाही बैसविला असा स्वयंभू दत्त महाराजांचं इथं मंदिर आहे बरं का. होतंय जेवण. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या संगीताताईंनी खूप सपोर्ट केलेला आहे, तर त्यापासून अभिनंदन. आणि तनुजाताई म्हणत आहेत संगीताताई नमस्कार. चला सीसीवरची मंडळी लाईक करून घ्या, लाईव्ह बंद करायचं आहे. आणि संगीताताई म्हणत आहे श्री स्वामी समर्थ. राहुल जेवण झालं का सर्वांचं? तर सर्वांचं जेवण झालंय का? माझं सकाळचं झालंय, आता दुपारचं जेवण करायचंय राहुल दादा.
तर आता पुन्हा 3 वाजता लाईव्ह घेते मी, 3 किंवा 4 वाजता. आता थोडंसं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद ताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. आणि तनुजा ताईचा खूपच सपोर्ट असतोय बरं का. कोणाची आडवी कमेंट आली तर तनुजा ताई थांबूनच राहतात. आणि संगीता ताई म्हणताय श्री स्वामी समर्थ. तर बोला सर्वांनी, चला पटकन बाय बाय करा आता. चला सर्वांनी बाय बाय करा एकदा, कारण चार्जिंगच संपलेली आहे. लाईव्ह बंद करायची, 3 किंवा 4 वाजता पुन्हा लाईव्ह घेते मी. आता म्हटलं आपला रोज टायमिंग असतोय तर घ्यावा थोड्या वेळ. ओके बाय. जय मल्हार, जय मल्हार दादा. आणि संगीता ताई म्हणताय श्री स्वामी समर्थ. तनुजा ताई म्हणतायत बाय ताई, भेटू संध्याकाळी. हो नक्कीच संध्याकाळी ताई. बाय बाय, शुभ दिवस, शुभ गुरुवार. सर्व माझ्या लाईव्ह फॅमिलीचं एवढं भरभरून भरभरून असा सपोर्ट आहे, तर सर्वांचं मनापासून अभिनंदन. आणि संगीताताई म्हणताय श्री स्वामी समर्थ. तर चला मग आता राहुल दादा, संगीताताई, सीमाताई, तनुजाताई सर्वांना बाय. मनीषाताई, भालेराव दादा पण आलते, जेवढे जेवढे मेंबर आलते, सुंदरताई, सर्वांना बाय बाय. पुन्हा भेटू संध्याकाळी 7:30 7:45 वाजता. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. नमस्कार. जय मल्हार, जय बाळूमामा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला वहिनी साहेब, बाय बाय, भेटू नंतर. हो हो, चालतंय ताई. बाय बाय सर्वांना, बाय बाय.